नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या व्हीडीज अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला कळतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे TCS IBPS पॅटर्ननुसार नोट्स उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो 8 विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व TCS प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल 1078 पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे 500 रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर 1000 रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे 7822815937. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद याचा अंदाजित कट ऑफ बघणार आहोत. चला तर बघूयात. सर्वप्रथम आपण बघूयात कट ऑफ काढण्यासाठी लागणारे महत्त्वपूर्ण घटक, आणि ते महत्त्वपूर्ण घटक म्हणजे जिल्ह्यातील जागा आणि आलेले अर्ज. तर छत्रपती संभाजीनगरात एकूण तलाठ्याच्या जागा आहेत 161 आणि त्यासाठी अर्ज आले आहेत 32,084, म्हणजेच एका जागेसाठी तब्बल 200 अर्ज आलेले आहेत. एवढी स्पर्धा आहे. रायगडचं आपण बघितलं होतं, रायगडला एका जागेसाठी 417 का काहीतरी असे अर्ज आले होते, म्हणजे रायगड जिल्ह्यात तर खूपच स्पर्धा आहे. त्यापेक्षा संभाजीनगरचा कट ऑफ कमी लागेल त्या मानाने. आता आपण बघूयात संभाजीनगरातील कॅटेगरी वाईज जागा. ओपनच्या 54 जागा आहेत, त्यानंतर OBC 40 जागा, EWSसाठी 15 जागा, SCच्या 20 जागा, STसाठी 11 जागा, NTBच्या 3 जागा, NTCच्या 5 जागा, NTDच्या 3 जागा, VJAसाठी 3 जागा आणि SBCसाठी 7 जागा, अशा एकूण 161 जागा आहेत संभाजीनगरात. वर आपण कट ऑफ काढण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वपूर्ण घटकाचा आढावा घेतला. आता आपण बघूयात एक्सपेक्टेड कट ऑफ सर्व कॅटेगरीचा. चला तर बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, संभाजीनगरात ओपन कॅटेगरीसाठी लागणारा कट ऑफ आहे अंदाजित 170 ते 178मध्ये ओपनचा कट ऑफ लागेल संभाजीनगरात. त्यानंतर OBCचा 166 ते 170च्या दरम्यान येथे OBCचा कट ऑफ जाईल.
त्यानंतर EWSसाठी 160 ते 166च्या दरम्यान असेल EWSचा कट ऑफ. त्यानंतर SC STसाठी कट ऑफ जाईल 150 ते 60च्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी NT B C D एकत्रित आपण बघूयात. यांच्यासाठी असेल कट ऑफ 146 ते 150च्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी VJAसाठी राहील 140 ते 146च्या दरम्यान कट ऑफ असेल. अशा प्रकारे सर्व कॅटेगरीचा आपण कट ऑफ बघितला आहे. अशा प्रकारे आपण आज छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादचा कट ऑफ बघितला आहे. यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप सरळ सेवा भरती या नावाने, तो तुम्ही जॉईन करू शकता. तेथे आपल्याला सर्व अपडेट मिळतील, जसे की व्हिडिओ अपडेट, विविध प्रश्नपत्रिका आणि इतरही गव्हर्नमेंट जॉब अपडेट यासाठी तो ग्रुप बनवला आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्याला क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. नक्कीच तुमचा त्या ग्रुपला जॉईन झाल्यावर फायदा होईल. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या व्हीडीज अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.